जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर बांधवांनो, की ही नवनाथ वाघमारे सडलेल्या तोंडाचा कुत्रा काय बोलायला बघा, की मराठे ही निजामाची अवलाद आहे असं म्हणालाय. अरे हरामखोर साल्या, तू तुझं रक्त चेक करून बघ की तुझी निजामाची अवलाद असेल. जर मराठे जर नसते ना तर तुला आज नमाज पाडत बसावं लागलं असतं हरामखोर साल्या. तू काय लागला आमची मापं काढायला रे? इतक्या दिवसापर्यंत आणि वारंवार मोठा भाऊ म्हणून मराठा समाजानं प्रत्येकाचं बोलणं ऐकून घेतलं आणि अपमान सहन करून घेतला, पण आता कदापि अपमान सहन करून घेतला जाणार नाही आणि जशास तसं प्रत्युत्तर ही 100% दिलं जाईल, कारण की आम्ही शांत आहोत म्हणून संत नाही. तर तुला हे सांगायचं आहे की आता तू फक्त तुझं रक्त चेक कर की तुझी निजामाची अवलाद असेल. मराठ्यांना हा असा डाग लावायचा आणि असं बोलायचं बंद कर, नाहीतर तुझं जगायचं मुश्किल होऊन जाईल. नवनाथ वाघमारे का कुत्रा मारे आहे तू तो तुला सांगायला लागले. जास्त जीभ चुरचूर चुरचूर चलू देऊ नको. आता शेवट ना जरा काहीतरी थोडं चांगल्या पद्धतीनं जगायचा प्रयत्न कर आणि मराठा समाजावर टीका करायची कमी कर. की मराठा म्हणजे मरण आलं तरी महाग नाही हटणारा हा मराठा आहे. जर तुला बघायचं असेल ना तर सांदी सुंदीत बोळा बोळीतून बघत जाऊ नको, तू मैदानात उतर आणि बोल की मराठा समाज म्हणजे काय आहे, कुणाची अवलाद आहे आणि कसा आहे. तर ह्याचं प्रत्युत्तर 100% तुला जाईल. जर एका बापाची अवलाद असेल ना तर समोरासमोर येऊन किंवा आंतरवालीत येऊन बोलून दाखव, मग तुझी लायकी आम्ही तुला दाखवून देऊ.